आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पालक आपण कापून घेतली, गव्हाचं पीठ मळलेलं आहे, एक उंडा करून घ्यायचा, चपाती करून घेऊयात त्याची. आपण आज बनवतोय पालकचे पराठे. पालक पासून भरपूर लोह भेटतं, पण मुलं खात नाही, तर त्यावेळेस अशी चपाती बनवायची, त्याच्यावरती एक चमचाभर तेल आणि मसाल्याच्या डब्यातली सगळे मसाले, मोहरी, जिरं, अख्खं जिरं सोडून बाकीचे पावडर मसाले सगळे थोडे थोडे घालायचे, जसं की लाल तिखट, हळद, जिरे पावडर, धना पावडर, थोडासा गरम मसाला घातला तरी चालेल. आणि मस्त चपातीवरती पसरून घ्यायचा. त्याच चपातीवरती चांगला स्वच्छ धुवून कापून घेतलेला पालक पसरवून घ्यायचा, मीठ घालायचं थोडंसं आणि चीज घालायचं वरून किसून थोडंसं. याला आपण आता फोल्ड करून घेऊयात. फोल्ड करून घेऊन पुन्हा त्याची आपल्याला चपाती म्हणजेच पराठा लाटून घ्यायचा आहे. चपाती पातळ असते आणि पराठा थोडासा जाडसर. आता याच्यामध्ये आपण कच्चा पालक घातलेला आहे, त्याच्यामुळे हा पालक थोडाफार बाहेर येऊ शकतो. चीज घातलेला आहे. तर तवा गरम झाला की थोडंसं तेल लावायचं तव्याला आणि छान असा हा पालकचा पराठा, मस्त चीज पालक पराठा छान असा मंद आचेवरती भाजून घ्यायचा. मंद आचेवरती भाजून घेतला म्हणजे जी पालक आपण कच्चीच घातलेली आहे ती छान शिजली जाते. आणि चीज घातल्यामुळे तर मुलं त्याच्यामध्ये पालक असू देत नाहीतर कारलं असू देत नक्कीच खातील. तर कारल्याचा देखील आपण नेक्स्ट टाईम ट्राय करूयात. तर आता हा आपण कच्च्या पालकचा चीज पालक पराठा बनवतोय. खूप झटपट तयार होतो. आपण पीठ तर मळतोच चपातीसाठी, त्याच्यावरती तेल टाकून मसाल्याच्या डब्यातले सगळे थोडे थोडे मसाले टाकायचे, थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि मस्त असा हा बारीक कापून घेतलेला पालक टाकायचा, चीज टाकायचं. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही वेगळ्या वेगळ्या शेपचा देखील हा पराठा बनवू शकता. झटपट तयार होतो, फक्त मंद आचेवरती छान असा खरपूस मस्त भाजून घ्यायचा. आणि हा पराठा तुम्ही मुलांना डब्यावरती देखील देऊ शकता, मोठे देखील हा पराठा नक्कीच आवडीने खातील. आणि ज्यांना विशेष म्हणजे पालक आवडत नाही ते हा पराठा नक्कीच खातील. तर अशा पद्धतीने तुम्ही नाश्त्यासाठी palak paratha बनवू शकता. आतमध्ये देखील चीज घालू शकता. वरून देखील या पद्धतीने थोडंफार चीज किसून घातलं, त्याच्यावरती झाकण ठेवलं एक मिनिटभर तर छान असा मेल्ट होईल आणि मस्त असा हा चीज palak paratha तयार होईल. मुलांना तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता. सकाळी नाश्त्यासाठी देखील मुलांना, मोठ्यांना, छोट्यांना, आजीबाबांना सर्वांनाच नक्की आवडेल. एकदा करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन recipe सोबत, vlog सोबत. तोपर्यंत आपली नेहमीचीच टॅगलाईन, सकाळी सकाळी चाळीस मिनिट चालत राहा. चालणं हा अतिशय सोपा आणि उत्तम एक्सरसाइज, व्यायाम आहे. फक्त अर्धा तास चाळीस मिनिट कमीत कमी वेळ काढायचा आणि तोही सकाळी सकाळी. सकाळी हवेमध्ये ऑक्सिजन भरपूर असतो. सकाळी सकाळी गाड्याही रस्त्यावर जास्त नसतात, त्याच्यामुळे कार्बन डायऑक्साईड कमी असतो आणि हेल्दी असते हवा. चालणं हा उत्तम पर्याय आहे. golden food recipes and vlogचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. चाळीस मिनिट चालत राहा आणि golden food recipes and vlogचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास अशा पद्धतीने एकदा nasta नक्कीच करून पहा, नक्कीच तुम्हा सर्वांना आवडेल. आणि जी मुलं, विशेषतः मुलं पालक खात नाहीत ते नक्कीच हा पालकचा पराठा छान असा आवडीने खातील. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण नवनवीन recipe सोबत, vlogसोबत. तोपर्यंत thank you.